नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, उद्धव शेळके सरांची धग ही कादंबरी आपण वाचत आहोत. या कादंबरीच्या कालच्या भागात आपण पाहिले की महादेव व कौतिक हे आपला संसाराचा गाडा रेटतच असतात. यामध्ये 4-5 वर्ष निघून जातात. तसे पाहिले गेले तर नामा हा पहिलीत असतो, तो आता चौथीत गेलेला असतो आणि तो चौथीत गेल्यानंतर खूप चांगल्या मार्काने पास होतो. त्याच्यामुळे त्याचे सर्व शिक्षक त्याला इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी सांगतात. आता नामा त्याची आई व वडील यांना इंग्रजी शिक्षण देण्यासाठी गळ घालत असतो. आता आपण पुढील भाग वाचूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. त्याच्यानंतर जेव्हा महादेव गट्टा घेऊन घरी आला तेव्हा त्याला जेवायला वाढताना कौतिक नामाच्या पराक्रमाची कथा अभिमानाने सांगू लागली. महादेव नामाकडे कौतुकाने बघत गालात जीभ घोळवत ऐकू लागला. पाण्याचा पेला तोंडाचा काढून अभिमानानं म्हणाला, ते होय कोणाचं पोरग? डोळ्याच्या कोपऱ्यातून महादेवकडे बघत कौतिक म्हणाली, तुमचं एकट्याचं? त त कौतिक वेडावून म्हणाली, आणि तो मोठा इतर तो काही तुमचा होय ना? बरी याद आली का हो? त्या भेंचोताचा काही पत्ता आहे का? जाते कुठे मसनात? काल का परवा तर गेला घरात हांडके मडके उतरून. मले तर काय बा दिसतच नाही. मेल्या आहे का जिता आहे तो भेंचोत? तुम्हाला काळजीत कशी असते याची? हो, आता कामधंदा टाकून त्याच्या माग काळजी करत हिंडतो. काय ले, फिरू द्या ना गावात सांड. पाय बा, फालतूची किटकिट नको लाव खाच्या वक्ती. महादेवचा सूर पाहून कौतिकनं आटोपतं घेतलं. चेहऱ्यावर राग फणफणत ती त्याचं जेवण करू लागली. जेवण आटोपल्यावर महादेव खाटेवर टेकला. कौतिक त्याच्यापाशी पानाचा विडा करत होती. ठाव्याशी मांडी मुडपून बसलेल्या कौतिकनं चंची उघडली. तोंडातली बिडी काढून महादेव म्हणाला, बरी याद आली. याई मंगळवारी नत्थू सेठ भेटला होता. कौतिकनं खाली मान घातली. काही एक उत्तर न करता अडकित्त्यातल्या सुपारीवर अकारण जोर काढू लागली. तिच्याकडे बारकाईने बघत महादेव पुन्हा धाडसानं म्हणाला, काय म्हणतो? म्हणत असान. महादेवनं हातातल्या बिडीचा जोराचा दम घेतला. उगाच्या उगाच आपल्या डाव्या पायावरचा उजवा पाय खाली करून डाव्या हात टेकला. दोन्ही पाय जोरानं हलवत म्हणाला, हं, असं काय म्हणतं नाही ते?
यावेळचा महादेवचा सूर आणि त्याला साजेशी मुद्रा कौतिकला कमालीची बोचली. तिनं त्याच्यावर डोळे रोखले. काहीतरी भयंकर असं बोलणार तितक्यात ओसरीत चाहूल जाणवली. त्यामुळं तिचा संताप तिला नकळत थंडावला. म्हातारा रघुनाथ शिंपी ओसरीत आला. गठ्ठ्याच्या जागी गठ्ठा ठेवला. खिशातली किल्ली काढून संदुकाशी ओनवा होत नाही तर एकदम दचकल्यासारखा ताठ झाला. पायानं जमीन दरडवत सीताकडे गेला. तिला आणि तिच्या नवऱ्याला हात धरून ओसरीत आणलं. संदुकाच्या साखळी कोयंड्यावर चिमणीचा उजेड धरून मोठ्यानं म्हणाला, पाय ते कुलूप दिसलं ना? उघडच दिसते. सीता संकोचून म्हणाली. नसन तर मले दोन खेट्ट मार. म्हातारा आवाज चढवत म्हणाला, तुम्ही दोघंही नवरा बायको जवा तवा पवा तिच्याकडून बोलत असता. आता उघड्या डोळ्याने तिचे करणे पा, नाही तर मनात बुडा कसा बोलते म्हणून. आ? एक तास महादेवला मागं सारून कौतिक रांधणीच्या दारात आले. चौकटीवर हात देऊन मोठ्याला डोळ्यानं ओसरीतला प्रकार न्याहाळू लागले. त्यावेळी कमरेवर हाताची कमान जमून उभी असलेली सीता हकपक झाली. पेचात सापडलेल्या सुरात काहीतरी पुटपुटावं तसं बोलली, आपण काय बोलावं बा तिराईत माणसानं. कौतिककडून राहावलं नाही. ती संतापानं भडकून म्हणाली, तुम्हाला कोणाचं नाव घ्यायचं आहे तर सरकं सरकं काबा नाही घेत? नाव घ्याले का तुझ्या बापाचा भेव लागते का हो? म्हातारा थरथरत म्हणाला. सांगून ठेवजो मामाजी, बापगीप काढायचं काम नाही हो. हे पाय, असे डोळे काढायची गरज नाही. एका रट्ट्यानं डोळे काढणं भुलून देईन. मले महादेव समजू नको, समजली? त्यांचं नाव कायला घेते फालतूचे? हॅ हॅ हॅ, काय सती आहे ना? कौतिक पुढं बोट नाचवीत म्हातारा म्हणाला. एवढी होती तर मग नवऱ्याला घेऊन काबा आली तिचा सती पडाले? घेऊन तर गेली होती त्या बैलाले आपल्या मायच्या घरी. तिथे त्याच्या डोळ्यावर झापड बांधून ध्यानाला काबाईनं झोपले. आ? हे पूर्ण व्हायच्या आत दाराच्या चौकटीतला कौतिकचा हात हिसडून महादेव ओसरीत आला. म्हाताऱ्याला म्हणाला, का गा, कायचा तमाशा मांडला? आता आला का बायकोकून तोंड माराले? पाय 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 बरं, तू जास्त चाल चरून राहिला. मग म्हणशील सांगितलं नाही म्हणून. माले गा एवढं भेव दाखवून राहिला आणि मी तुया सांगड्या बाईल बानुशाले दबतो. तू तोंड नाही आकटून पण. दोन पावलं पुढं सरकून महादेव म्हणाला, आ? कौतिक त्याला अडवत म्हणाली, घरात व्हा, फालतूपणा नको करू. म्हाताराही तेच, पण महादेवच्या पौरुषाला हिनवणाऱ्या सुरात म्हणाला, जाय जाय, बांगड्या भरून चुलीपाशी राय बसून. उगा बसतं का नाही आता तू हेकड तोंड्या?
सांगू काय तुले आता हेकडतोंड्या कसा असते तर? बायकोकडून स्वतःला सोडवत महादेव म्हणाला, सांगा बर का. पाय बर महाद्या. हो हो, आता सांगच तू. नको बरं. अत जाय ना खेमग्या. तशी मशीनवरची कात्री कौतिकच्या खांद्यावरून जाऊन महादेवच्या डोक्यात बसली, डोळ्याच्या किंचितवर. महादेव अंगात आल्यासारखा जोर काढू लागला. कौतिक, सीता आणि सुखदेवला आवरेनासा झाला. सुटकेसाठी त्यांच्याशी झटपटत म्हाताऱ्याला म्हणू लागला, आता मी या खेमग्याचा जीव नाही घेईन तर मले नावाचा महादेव शिपू म्हणू नका. जरा भरानं त्या तिघांनी महादेवला घरात लोटलं, तरीही तो म्हणतच होता, जाते कुठेसा भोसडीचा, आज न उद्या कवा तरी सापडनच. महादेवला बाजेवर बसवताना कौतिकचं तोंड सुरूच होतं. ओसरीतल्या म्हाताऱ्याला ती उत्तर देत होती. त्याचा प्रत्येक सवाल उडवून लावत होती. दोघांचीही तोंड थांबत नव्हती. त्यामुळं कुरपत जाणाऱ्या भांडणाचा पुन्हा भडका होईल या भयानं शेजारकीच्या नात्यानं सुखदेव सीता तिथंच थांबली होती. सीता आतल्या कौतिककडे तिला समजावत होती. सुखदेव ओसरीतल्या म्हाताऱ्याला म्हणत होता, कुलूप फोडला असेल त्या भीमानं, ते कायले हात लावायला जाईल? म्हातारा तळमळीने म्हणत होता, 2-4 रुपयाची बाब असती तर गोट अलग, आज 25 रुपयाची चोट बसली. म्या जीवाले तजून कष्टाचा पैसा बांधला होता, हरामाचा नव्हता, तर मी उगामुगा राहीन. आत महादेवचं रक्त पुसताना कौतिक म्हणत होती, मून घ्या ना आमचाले जीव आम्हीच तर सांगत असतो त्या कमीनाले. म्हाताऱ्यानं फेकून मारलेल्या पण टोक नसलेल्या कात्रीची जखम काही जखम म्हणण्याइतकी मोठी नव्हती. उगीच दिसण्याइतकी खास त्याच्या भुवईवर पडली होती. भुवईवरचे चिंचोक्याच्या आकारापुरते केस त्या कात्रीच्या टोकानं उखडून काढले होते. पण तेवढ्या निमित्तानं महादेव सतत 15 दिवस घरी बसून होता. कौतिक वावरा शेतात गेली म्हणजे तो गावात भटकत होता. कधी कलालाच्या दुकानात तर कधी भगत बुवापाशी ठाण ठोकून बसत होता. 15 दिवसात कौतिकच्या सततच्या हळद लफूच्या लेपानं जखम साफ भरून आली होती, मुरदाड झाली होती. भुईवरचे गेलेले केस तेवढे उगवले नव्हते आणि ते आता उगवणारही नव्हते. जखमेपुरती ते केसविहीन जागा आता भिवईवर कोरडा पट्टा असल्यासारखी दिसत होती. 15 दिवसानंतर त्याच्या घरी बसण्याबाबत कौतिकनं कटकटी सुरू केल्या. तेव्हा तो आपला धुळीचा थर पांघरलेला गठ्ठा झटकून नेहमीसारखा बाजारोबाजारी फिरू लागला. त्या काळात तो बाजारावरून, विशेषतः शेंदुर्जाच्या बाजारावरून आल्यावर दरवेळी कौतिकपाशी आपल्याला नत्तूशेठ भेटल्याचं सांगत होता व ते ऐकून कौतिक त्याच्यावर कधी चिडत तर कधी संतापत रागवत होती. नत्तूशेठचं नाव ऐकलं की तिचा चेहरा धुंदरल्यासारखा होत होता व हे पाहून महादेवचं मनोरथ ढासळत होतं. तो स्वतःशी चळत फळत पण कौतिकला ऐकू जावं या उद्देशानं म्हणत असे, माणूस करते एक विचार आणि देव करत भलते.
तू तरी काय करसीन लेका महाद्या? तुह्या तकदीरातच असा जलमभर कुत्र्यावानी गावोगाव हिंडणं असन तर? हे ऐकून कौतिकनं सहन केलं तोवर केलं आणि एक दिवस आपल्या मनात धुमसत ठेवलेलं बोलून टाकण्याची सुरुवात करताना ती म्हणाली, असं जेहलातून सुटल्यावानी नका करू. कोणत्याही गोटीचा माणसानं अविचार करावं. असं लकलक केल्यानं कुठेच होत असते काय? कौतिक पुढं खूप बोलणार होती, पण महादेवच्या भावी सुखस्वप्नांच्या तळमळीनं तिला फारसं बोलूच दिलं नाही. तोच म्हणाला, माईचं लकलक काढतय तू? तो नट्टू सेठ मले 2 महिन्यापासून म्हणून राहिला आणि मी त्याले हय मंगारवेळी सांगतो का विचार करून सांगेन म्हणून, आणि तू माया लखवाल काढती. जा, तुम्हाला लागन ते करा. कौतिकच्या या तुटक संमतीनं त्याचं समाधान झालं नाही. तो म्हणाला, मी काय लेक वावगं करत असन तर म्हणाव, आपलं चांगलं व्हावं असं मला वाटत नसेल का म्हणाव? यावर कौतिक बोलली नाही. म्हणून तो जरा उत्साही सुरात बोलू लागला, मले वाटते का तो नसू सेठ मिशन देईन तर हाताखालच्या 2 पोट्याले धंदा शिकवण होईल, आपलं पोटही भरते आणि ईश्वराच्या कृपेनं चांगलं वागलं तर वर्षा 2 वर्षात एखाद एकरभर वावर बी पाहता येतं. समज हा गोठा दूरचा झाल्या, पण माणसाच्या आराम जीवाले तर होईल. कौतिक चिडचिडून म्हणाली, म्हणून तर राहिले ना, तुम्हाला वाटतं तसा करा म्हणून. माणसायचं काय, खाता कहा होटेल में आणि सोता कहा मोटर में. जो जाय अविचार असते तो रांडा काढायच्याच. अहो तर तिथेही बायका असतीच की नाही? कौतिकचा रोख समजून महादेव म्हणाला, का त्या सर्व तळेगावात येऊन बायतपण करत असते? महादेव एकदम म्हणाला, त्या परत सरकं का नाही सांगत का मले तळेगाव सोडून जायचं नाही म्हणून? जाय हो माय, कोणता माणूस असन तर चांगलं सरकं म्हणावतं. यावर बराच वेळ कुणीच काही बोललं नाही. शेवटी शेवटचं म्हणून मोठ्या हिय्यानं महादेव जमिनीवर बिडीचं टोक घासत उठताना म्हणाला, मग नाही जमत म्हणतं? म्या तसं म्हणलं का? कौतिक आता मिळवतं घेत म्हणाली, मी म्हणत होती का तिथं जागेगिरीची काय व्यवस्था आहे? शेठजी देतो म्हणतं. तुम्ही पाहिली? पाहायला का लागते, जागेवानी जागा असन. आणि मिसन? मिसनही नाही पाहिली. बेस झालं नाही पाहिली तर. कौतिक झटक्यानं म्हणाली, तय चालता. मी तर म्हणतो का उद्याच लागा रस्त्यानं. कौतिकचा उपरोध दुर्लक्षून महादेव म्हणाला, तर मग कर तयारी.
इतक्या दिवसांच्या महादेव कौतिकच्या ओढाताणीत महादेव जिंकला. मोजरीच्या नथुशेटनं आपल्या कपड्याच्या शिलाईच्या मोबदल्यात महादेवला वापरायला म्हणून देऊ केलेल्या जुन्या मशीनच्या हवेनं तो लेकराबाळांसह शेटजीच्या गावी जाऊन राहण्यास तयार झाला. चांगला दिवस म्हणून शुक्रवारी जायचं नक्की झालं. तोवर घरातल्या घरात कौतिकनं आपल्या असल्या नसल्या सामानाची बांधाबांध सुरू केली. तेला मिठापासून पिठाकुटापर्यंत सारं काही गाठी घेऊ लागली. हे स्वतः एकीकडे करत असताना दुसरीकडे दिवस निघाला की नामाला तिवसाच्या वाटेने लावत होती. असं काम नसताना भर उन्हात तिवशापर्यंत हेलपाटणं नामाच्या जीवावर येत होतं. पण कधी मायच्या धाकानं तर कधी तिनं देऊ केलेल्या अनिलीच्या मोहानं किंवा दोस्तभाईंच्या सहवासाच्या आनंदानं तो तिवशापर्यंत जात होता. भरोशाच्या जागी भीमाचा शोध घेत होता. तो परतल्यावर जोत्याशी दिसताच कौतिक त्याला विचारत होती, का रे, आज तरी भेटला का? कुठे गेला ते तरी कळलं का? होटाला मोटाला तरी पुसून पहा लागत होतं का नाही? असं रोज सुरू होतं. एकदा परतलेल्या नामानं सांगितलं होतं, होटलातलं एक पोरगं म्हणे का संताराच्या ठेल्यावर बसून उमरावतीला गेला का ना? शुक्रवारी महादेवचा चहा झाल्यावर जोत्याशी खासरं आलं. त्यात नामा, महादेव आणि कौतिक सामान नेऊन ठेवू लागले. उभ्या उभ्या गाडीवाला सुखदेव हे हवं तसं रचत होता. सर्व सामान संपल्याचं समजताच सुखदेव खासरावर उभा राहून दोरखंड आसडू लागला. काही राहिलं काय म्हणून बघायला रांधणीत गेलेला महादेव परतला. तेव्हा त्याच्या हातात पाण्याचा हंडा होता. उपड्या हंड्यातलं पाणी निथळत तो ओसरी ओलांडत होता. तर तिथला म्हातारा न राहून वसकला. सुद्यामतीनं सांगतो, ह्या गुंडाले हात लावू नको. का बा? तुया कमाईचा होय काय? तुया तरी कमाईचा होय काय? माया बापाच्यात होय. असं मले बाप नव्हताच मनाचा. हो, आणि मले जणोपाई नाही. ठेवतो गुंड्या मुकाट्यानं, समजला? आणि नाही ठेवलं तर? कसा नाही ठेवत ते मी पाहतो. तसा नवऱ्याच्या हातचा हंडा हिसकावून कौतिकनं जमिनीवर आदळल्यासारखा ठेवला. सासऱ्याला म्हणाली, काय नको पाव घेऊ, मरान तैसा संग जाजा घेऊन घ्या. आणि ती भराभर जोता उतरली. दोघंही खासराशी आली. यशोदीला उचलून खासरात वाकळांच्या चळतीवर बसवलं. खासरं रस्त्याने लावलं. खासरवाला खासरात अन महादेव पायी बोलत बोलत चालू लागला. महादेवच्या हातातही काही सामान होतं. घासलेटची व गोट्या तेलाची बाटली हलवत तो चालला होता. कौतिक अजूनही स्वतःभोवतीच्या बायकांच्या कड्याशी बोलत होती. सीता डोळ्यांना पदर काढून तिला विचारत होती, का हो, आता काही येसेन तर ये गावात? आता कायले याते माय?
बाजूची बसंती म्हणाली. ऐकून कौतिक हिमतीनं म्हणाली, काबा नाही येवो, किती झालं तरी माया गाव होय. गाव करण ते राव नाही करत. काव सीता कशी म्हणतो? खरी तर आहे. माय सीता, माय काम करजो. कोणतं? माया भीमा आलास तर त्याला सांगजो का. ती थांबून म्हणाली. आणि एखाद्या सांजीले उपाशी तपाशी असला तर जेवू घालजो. बरं जातो. जातो बसंते. रुक्मा चालली हो. ओळख पायक ठेवीत जा आ. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेमध्ये आपण इथेच विराम घेऊयात. आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूयात पुढील वाचनामध्ये. धन्यवाद.